नमस्कार मित्रांनो, Job Support या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, रेशन कार्ड धारकासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. श्रीराम जन्मभूमी सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त रेशन कार्ड धारकांना anandacha shidha वाटप करण्यात येणार आहे. या संदर्भात मंत्रिमंडळ निर्णय देखील प्रसिद्ध झालेला आहे दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. तर या ठिकाणी तो मंत्रिमंडळ निर्णय पाहूयात. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बावीस जानेवारीपासून पात्र शिधापत्रिका धारकांना anandacha shidha देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये साखर, खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा आणि पोहे या सहा वस्तूंचा समावेश असेल. anandacha shidha राज्यातील सुमारे एक पॉईंट अडुसष्ट कोटी शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे. राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना anandacha shidha वितरित करण्यात येणार आहे. या anandacha shidha वितरित करण्याकरिता येणाऱ्या पाचशे एकोणपन्नास पॉईंट शहाऐंशी कोटी रुपये अंदाजित खर्चास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. anandacha shidha प्रति संच शंभर रुपये या सवलतीच्या दरात वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा होता अत्यंत महत्त्वपूर्ण असा मंत्रिमंडळ निर्णय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.